मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला आता परत आपण रेडी होऊ, पाचव्या दिवसाची सुरुवात करू. मित्रांनो, पाच दिवस झाले मी कंटिन्यू मिनी ब्लॉग बनवत आहे. कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पाऊस पण चालू आहे, जादू बनून जाऊ आपण ऑफिसला. आणि काय जादू बनून काय अर्थच नाही झालं, पूर्ण ओला झालो गाईज. मग काय ऑफिसचे काम केले आणि गेलो पोहा खासाठी. पोहा खायला आणि परत आपल्या कामासाठी निघालो. आणि मित्रांनो, एक सांगू तुम्हाला गोष्ट, माझे लॉकर आहे ना खूप भारी आहे. बार बार माझ्याकडे बघतो आणि बोलतो चल आपण जेवण करायला जाऊ. चला मग लंच ब्रेक झाला गाईज, जेवण करू. मस्तपैकी मस्त दोन चपात्या खाल्ल्या, चार होत्या बट दोन खाल्ल्या, दोन म्हणून म्हणून पूर्ण खाल्ल्या मित्रांनो. मग काय ऑफिस सुटलं आणि निघालो आपल्या प्रॅक्टिसला, म्हणजे पथकच्या प्रॅक्टिसला. गणपती बाप्पा येत आहे गाईज, पथकची प्रॅक्टिस जोरात चालू आहे, एवढी एनर्जीमध्ये चालू आहे ना गाईज, हात दुखून जाते वाजून वाजून. मित्रांनो, पेट्रोल संपला होता माझ्या स्कूटीचा, पेट्रोल भरला आणि गेलो मित्रांनो घरी, जेवण केलं. तर मित्रांनो, पाचव्या दिवसाचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.